नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C news, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
योगी आदित्यनाथ यांच्या प्रचार सभेला प्रचंड प्रतिसाद. जाती जातींच्या नावावर हिंदूमध्ये भांडणे लावण्याचा काँग्रेसचा प्रयत्न, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा घणाघात. बंडखोर विशाल पाटलांवर कारवाई होणार का? काँग्रेस हायकमांड नाराज. जिल्ह्यात महाराष्ट्र दिन उत्साहात, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण.